हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही खूप छान असाल. सकाळी सकाळीच आज हे काय दाखवते ही बाई असं वाटत असेल तुम्हाला, पण काय आहे माहिती काय, माझं हेअर वॉश करणं म्हणजे ना माझ्यासाठी एक नवलच असतं. कारण एवढे लांब केस आणि हे ते हँडल करून हेअर वॉश करणं, ज्या बायकांचे लांब लांब केस आहेत ना त्यांनाच माहिती आहे हे खूप मोठं स्ट्रगल असतं म्हणून. आणि ज्यांचे छोटं आहे त्यांचं हे स्वप्न असतं. चल असो, तर आज मी हेअर वॉश केलेला होता, त्याच्यामुळं नाही का सकाळी सकाळीच असा मस्तपैकी टाईमपास करत होते. आणि लाडू झोपेतून उठून डायरेक्ट माझ्याकडे येऊन अचानकच येऊन उभं राहिला. जरासं मी घाबरले, कारण त्यांनी अलगद मला असा हात लावला ना त्याच्यामुळे. आणि तो काय बोलत होता माहिती आहे का, मम्मा मला चहा दूध दे नाही तर मी ट्रायपॉड उचलून घेऊन जाईन. हे बघा असे नखरे करतात लहान लेकरं. तर मग त्याला मस्त चहा पाणी ते केलं आणि नाश्ता वगैरे झाला. म्हणलं आज काय आहे ना स्वयंपाक जरासं उशीर झाला तरी चालतं, पण घरातलं थोडंसं नीटनेटकापणा करा. कारण ज्या बायकांच्या घरामध्ये ना छोटे छोटे लेकरं आहेत ना माझ्या लाडूसारखे, तर त्यांना माहिती आहे की घरामध्ये काही स्पेशल साफसफाई करायची म्हणलं ना तर वेगळा टाईम काढताच येत नाही. कारण लेकरं, लेकरांची कामं, त्यांचं जेवण आणि सगळं झाल्याच्या नंतर ना त्यांच्यासोबत टाय टाईम पण स्पेंड करावा लागतो. कारण आजकाल कसं माहिती आहे का, छोटे जे लेकरं असतात ना, एक आणि दोन वर्षाचे लेकरं, त्यांचे ते त्यांना सांभाळणं ठीक आहे, सोपं असतं. पण हे तीन चार वर्षाचे लेकरं जरासे आगाऊ असतात, कारण त्यांना खेळायचं वगैरे समजतं ना, तर मग ते खूप परेशान करतात. मम्मा माझ्यासोबत खेळ आणि खेळलं तरी असं खेळ तसं खेळ चालत असतं. तसं लाडू पण मला सारखं परेशान करत राहतो. आणि म्हणलं चला आज लहान लाडूला चहा नाश्ता झालेला आहे, तर तो आता शांतपैकी मस्त खेळतोय, तर तोपर्यंत आपण आपले पण काम करून घेऊन टाका. कसं आहे माहिती आहे का, काही जरी झालं ना तर दुनिया इकडे तिकडे होऊ द्या, पण बायकांना घरातली साफसफाई करण्याचा जो एक भाग असतो ना तो आवडीचाच असतो, तसं माझं पण आहे. तर म्हणलं हे कांदे बटाट्याचं जे आहे ना त्याच्यामध्ये ना एवढा म्हणजे असं पाचोळा झालेलं आहे ना, कारण हे कांदे मी जे गावाकडून आणले होते ना त्यावेळेस ते ओले होते आणि ते सुकलेत आता. त्याचा एवढा पाचोळा, मी एक लसूणाची पाकळी जरी काढली ना त्यातली, त्याचा भरा भरपूर खाली कचरा पडून जातो. म्हणलं चला एकदा क्लिनिंग करून घेऊ. आणि कसं त्याच्यावर धूळ पण बसलेली, आता उन्हाळ्यामुळे ना पहिलं तर धुळीचा एवढा प्रॉब्लेम होतोय ना की विचारूच नका. तर म्हणलं चला आता ह्याला क्लीन करून घ्यावं आणि मग नंतर बाकी सगळं काम आवरून घ्यावं. मग मी क्लिनिंग घेतलं पहिलं, ते सगळा पाचोळा बिचोळा काढून घेतला आणि नंतर मग व्यवस्थित करून ठेवून दिलं. तोपर्यंत मस्त लाडूचं मागे खेळ खेळणं चालू होतं. आणि तुमच्यासोबत ना एक गोष्ट बोलावीशी वाटते, म्हणजे खूप म्हणजे कसं असतं माहिती आहे का, भरपूर चार पाच वर्षापूर्वी म्हणजे पासून ना असं कोणीच नाही की जे असं मायेने असं फोन करून विचारून बाई तू कशी आहे, काय तुझं लेकरू कसं आहे, हे ते असं. तर त्याच्यामुळे तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर कराव्याशा वाटतात. कारण मग एक आईच असते ती की जी म्हणजे बारा वाजले एक वाजला सगळं काम आवरलं का तिला असं वाटतं की माझी बाई फ्री असेल, चला आपण तिला कॉल करू आणि म्हणजे काय चाललं आहे, जेवायला काय बनवलं आज, कशी आहेस तू, ह्या अशा गोष्टी एकमेकींसोबत मायलेकी शेअर करतात. तसं तर मला काही अनुभव आलाच नाही, कारण माझ्या लाईफमध्ये अशा गोष्टी एवढी लकी नाही आहे मी, त्याच्यामुळं. तर असं चला आता आपले कामं तर काही चालूच राहते. मी इकडं पाळा पाचोळा आहे ना तो मस्तपैकी जमा केला. आणि तुम्ही बघू शकता एवढा एक्स्ट्राचा पालापाचोळा माझ्या घरामध्ये पडलेला होता. आणि हे लहान लेकराच्या नादामध्ये ना हे असं राहूनच जातं असे कामं करण्यासाठी. तर मी सगळा पालापाचोळा नाही का जमा केला आणि म्हणलं की चला आता आज थोडंसं नाही का स्वयंपाकाला जरा लांब म्हणजे लांबच लांबवलंच आहे, तर चला म्हणलं आता फ्रीज पण थोडंसं क्लीन करून घेऊ. तसं काही डीप क्लिनिंग क्लिनिंग वगैरे मी करणार नाही फ्रीजचं, त्याचा पण थोडा वेगळा म्हणजे मी व्हिडिओ बनवून ज्यावेळेस मी पूर्ण फ्रीज म्हणजे क्लिनिंग करण्यासाठी घेईन. तुम्हाला चला थोडंसं वर वरून करून घेऊ, कारण कसं आहे ना मी मसाले फ्रीजमध्ये ठेवते. आता काही बायका म्हणतात की मसाले फ्रीजमध्ये ठेवतात का, पण हा मी तर ठेवते बघा मसाले फ्रीजमध्येच, कसं मस्त चांगले राहतात, जाळी वगैरे लागत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे का हे जे पुढचं आहे ना फ्रीजचं डब्बर, ते मला काढायचं खूप दिवस माहीत नव्हतं, मग जवळपास आत्तापर्यंत माहीत नव्हतं ते निघतं आणि क्लीन करायचं. मी त्याला झटत बसत होते किती, आणि एक दिवस म्हणलं चला एक बुक्की घातली आणि काढून बघितलं तर ते निघलं. आणि तेव्हापासून पूर्ण काढूनच क्लीन करून घेते. आणि चला मग वरून वरून मस्तपैकी ती क्लिनिंग करून घेतली आणि म्हणलं आता स्वयंपाक करायला लागा. आणि मला घरातली ना कामापुरती तेवढी तर क्लिनिंग झाली होती, म्हणलं आता स्वयंपाक वगैरे करून घ्यावं. आणि लाडू पण खेळत होता, मग मी म्हटलं चला आता लाडू हॉलमध्ये खेळत होता, म्हणलं त्याला जवळ घ्यावं थोडंसं आणि आपल्या स्वयंपाकाला लागून जावं, कारण ह्या कामा करता करता मी लाडूला जाऊन बघू शकते, पण आता स्वयंपाकाच्या ना म्हणजे स्वयंपाक करताना ना डिस्टर्ब होतो, मग इकडं तिकडं जायचं म्हणल्यानंतर. मग लाडूला ना वरती किचन वाट्यावर घेतला आणि तसं पण त्याला आवडतं, कारण तो दररोज ना काही ना काही कारण काढून वर किचन वाट्यावर चढतो. एकतर माझा किचन वाटा ना असा एक हातभर आहे फक्त, आणि त्याच्यामध्ये पण लाडू येऊन बसतो. आणि लाडू ना स्वयंपाकाची एवढी आवड आहे ना, मी स्वयंपाक करायला लागले त्याला पण एक बेलणं लागतं, त्याला पण पीठ लागतं, आणि मग माझ्यासारखी मस्त पोळी बनवत राहतो तो. आणि कसं आहे आता ना तो आता तीन साडेतीन वर्षाचा झालेला आहे आणि त्याला जवळपास सगळ्या गोष्टी कळतात, म्हणजे असे कॉईन वगैरे, दोरा कॉईन हे त्या गोष्टी. आणि मग मला भीती वाटते की आता आता नवीन कसं टी व्हीमध्ये पण असं ऐकायला भेटतं आपल्याला की ना छोट्या मुलांनी कॉईन वगैरे गिळलं आहे ते, मग त्याच्यासाठी नको वाटतं, कारण आपण घरी स्पेशल त्याच्यासाठीच राहतो म्हटल्यानंतर त्याला वेळ देणंचही देणं आहे. आपली कामं तर काही दिवसभर चालूच राहतात. आणि तुम्ही बघू शकता ना माझा लाडू इथं स्वयंपाक बनवते आणि कोणताही क्षण न घालवता प्रत्येक मोमेंट कॅप्चर करण्यासाठी मी तर नेहमी तयारच असते त्याचे, कारण ज्यावेळेस तो मोठा होईल ना त्यावेळेस तो बघेल ह्या सगळ्या गोष्टी ना, त्यावेळेस त्याला खूप छान वाटेल आणि खूप मस्त आनंदी पण होईल तो. कसं ते आपण इमॅजिन करा ना, जर आपल्या लहानपणीच्या गोष्टी जर अशाच कॅप्चर झालेल्या असत्या ना तर आपण ते बघून किती हसलो असतो ना आता. तर तसंच मग मी पण त्याच्या हळू छोट्या छोट्या गोष्टी ना असं सेव्ह करून ठेवण्याचा प्रयत्न करते. आणि इथं माझ्या पोळ्याचा उरकत होत्या लाडूला बोलता बोलता. तर मैत्रिणींना तुमच्यासोबत एक गोष्ट मला शेअर करायची आहे, ती म्हणजे कसं भरपूर माझ्या मैत्रिणींचे ना मला कमेंट येतात की तुझे केस खूप छान आहेत, खूप लांब आहेत आणि तुझे हेअरफॉल नाही होत का. तर बघा आता माझं माझा लाडू आहे ना जवळपास तीन वर्ष त्याला कंप्लीट झाला, त्याला चौथं वर्ष लागले. आणि असं बोलतात ना की म्हणजे डिलिव्हरी झाल्याच्यानंतर बाळ हसल्यानंतर आपलं हेअरफॉल होतं असं, तसं माझ्या बाबतीत काहीच नाही घडलेलं. म्हणजे माझ्या केसांना ना माझ्या डिलिव्हरीच्या नंतर पण काही नाही झालं, किंवा पाणी वगैरे जरी चेंज झालं किंवा शॅम्पू हे ते ह्या गोष्टीत ना मी किती पण चेंज केलं तरी मला काही होत नाही. तर कोणाकोणाचं कसं असतं पाणी चेंज झालं किंवा शॅम्पू पण चेंज झालं थोड्या की लगे हेअरफॉल होतं, तसं माझं काहीच होत नाही. कारण त्याच्या मागं ना एक सिक्रेट गोष्ट आहे, ती म्हणजे मी जी माझ्या केसांची काळजी घेते, जे मी हेअर ऑइल बनवते घरीच घरगुती, माझ्या घरातल्या ज्या वस्तू आहेत त्यांच्यापासून, त्याच्यामुळे माझ्या केसांना अशा काही गोष्टी म्हणजे तसं होतच नाही आहे काही. तर त्या गोष्टी मला तुमच्यासोबत पण शेअर करायच्यात. पण कसं असतं, हा जो व्हिडिओ आहे ना तर ते बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत लागते आणि मग जर तुम्हाला खरंच मी जर एखादी गोष्ट बनवते आणि त्याचा जर तुम्हाला फायदा होत असेल ना तरच ती गोष्ट बनवण्यात अर्थ आहे. जर तुम्हाला वाटत असेल ना की तुम्हाला पण माझ्यासारखे छान लांब केस पाहिजे तर मला ना एकदा कमेंट करून सांगा की मला पुढचा व्हिडिओ बनव, तर मग तसं मी माझ्या तयारीत तुम्हाला पण व्हिडिओ. चला मैत्रिणींनो, आजच्यासाठी एवढंच होतं. भेटूया उद्या आपण एका नवीन व्हिडिओसोबत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टशिवाय काहीच नाही होऊ शकत असं. तर भेटूया आता उद्या, तोपर्यंत बाय बाय मैत्रिणींनो.